प्रेक्षकांनो, आज ना मी थोडासा शॉर्ट बट स्वीट असा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे, कारण आमच्या इकडे प्रचंड पाऊस झाला आहे आणि लाईट पण गेली आहे. तर गौतमीने आज इराला सल्ला दिला आहे की तू जास्ती बडबड करायची नाही विशालची, मी सांगेल तसंच वागायचं. इरा तिला म्हणते तू सांगितलं तसं झालं नाही ना तर मी तुला सोडणार नाही हं मम्मा. गौतमी म्हणते काय म्हणलीस तू? आता इरा म्हणते हो ग बाई हो, ऐकेल मी तुझं. गौतमीने तिला बरेच इन्स्ट्रक्शन दिले की विशालच्या मागे मागे करायचं नाही अँड अँड ऑल, मग मी तुला त्याच्याशी तुझं लग्न लावून देईल वगैरे वगैरे असो. पण आता विशाल तिथे आलाय. आता गौतमी विशालचं खूप कौतुक करते आल्यावर की बयोची त्याने मदत केली, म्हणजे तू एवढा डॉक्टर आहेस तरी पण तुझे कामं सोडून तू या बयोसाठी रिकामा वेळ काढलास ना, I mean कोण करतं कोणासाठी आजकाल असं हे. हा गौतमीचा टोमणा होता विशालला, म्हणजे बयोसाठी तू इतकं कसं काय करू शकतो असं तिचं म्हणणं असावं कदाचित. असो, पण कोणी काही तिला रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. आता शुभमकरांनी मुद्दाम बोलवलं आहे ह्या विशालला, रामनवमी आहे म्हणून सेलिब्रेशन करायचं आहे. तर बयो मग विषय काढते, आपण इथे सगळेजण कशासाठी जमलो आहेत, मोकल काकू अमेरिकेला चालल्या आहेत ना आणि आज रामनवमी पण आहे. मग आता हे शुभमकर म्हणतात म्हणजे बाळा तू आता माझ्या घरी राहायला येशील ना कायमची. आरव पण म्हणतो हो बयो तू आता इथेच ये राहायला. आता सगळ्यांनीच विषय काढलाय, म्हणजे इरा आणि गौतमी सोडून ऑफकोर्स इराला आणि गौतमीला आले टेन्शन. तर आता बयो मात्र नकार देते आणि शुभमकरांना म्हणते बाबा तुम्हाला आठवतं ना मी तुम्हाला काय सांगितलं होतं? या बयोने अट घातली होती की जोपर्यंत इरा मनापासून तिला बहीण म्हणून स्वीकारत नाही तोवर ती या घरात येणार नाही. खरं तर शुभमकरांनी इराला प्रश्न विचारायला हवा होता सगळ्यांसमोर, पण तसं नाही झालं. खरं तर प्रेक्षकांनो मला बयोचा हा निर्णय खूप पटलाय, तुम्हाला पटला का मला नक्की कळवा. जर तिची त्या घरामध्ये किंमतच नाहीये, शुभमकर घरात नसताना तिला वाटेल तसं वागणूक दिली जाते, मग ती कशाला राहील ना त्या घरामध्ये. आता ही बयो म्हणते बाबा लांबून प्रेम वाढतं असं म्हणतात, ते तसंच राहू द्या आणि एक दिवस येईल जेव्हा मी तुमच्याकडे येईल राहायला. इराला खूप आनंद झालाय की फायनली बयो त्यांच्या घरी राहायला येणार नाहीये, पण शुभमकर आणि आरव खूप नाराज होतात. आरव बयोला समजवायचा प्रयत्न करतो, पण आता शुभमकर म्हणतात नको समजवूस तिला, ती नाही ऐकणार, खूप हट्टी आहे आणि जिद्दी आहे ती. पण शुभमकरांना पण खूप वाईट वाटतंय. असो, तर आता बयो आणि सुमन म्हणतात चला आता स्वयंपाक करतो आम्ही, सगळेजण जेवून घ्या गरम गरम. मग तेवढ्यात पार्सल आले दाराशी, आरवने ते रिसीव्ह केलं आहे, जेवणाचं पार्सल आलेलं असतं. आता ही सुमन म्हणते दादा जेवणाचं पार्सल कशाला मागवलंस तू? शुभमकर म्हणतात अगं रामनवमी आहे ना आज, तुम्ही दोघीजणी कायम आपल्या पदर खोचून कामालाच लागलेले असतात आणि आम्ही पुरुष नुसते सदरे घालून मिरवत असतो इकडे तिकडे. आज म्हटलं तुम्हा दोघींना थोडासा आराम, आयतं मिळेल ना जेवायला, किती छान ना. <laughs> असो, तर आता सुमन म्हणते दादा तू पुरुष नाही आहेस, सगळे हसायला लागतात. सुमन म्हणते अरे तू महापुरुष आहेस, महापुरुष, किती कळतं ना तुला आमच्या मनातलं.
आणि सगळेजण आता जेवायला बसलेत. आता बयो जाते पुढे, विशालला बयोशी काहीतरी बोलायचं आहे हे शुभमकरांना कदाचित कळलेलं दिसतंय, कारण ते त्याला जास्ती नोटीस करत असतात आज. असो, तर आता ही सुमन बयोला खूप समजवते, बाई अगं तू त्या मोकल काकूंच्या घरी राहत होतीस तेव्हा सुरक्षित होती, त्यांचं तुझ्याकडे लक्ष होतं. बयो बाहेरचा जमाना चांगला नाही आहे, तू कुठे राहशील, काय करशील? बयो सुमनला म्हणते, अगं आत्ते मी सांगून ठेवलं आहे कोणाला तरी, तो बघणार आहे खोली. सुमन विचारते तिला, मोकल काकू केव्हा जाणार आहे, तू कधी बदलणार आहेस घर? बयो म्हणते, आत्ते मी तुला सगळं सांगते, माझं ठरलं की घर कुठे मिळणार आहे काय हे कळेल मला, तू नको इतका विचार करू, होईल का सगळं व्यवस्थित. सुमन पण तिला आग्रह करते की तिने इथे राहावं शुभमकरांकडे, पण बयो नाहीच म्हणते. असो, तर आता हे सगळेजण जेवायला बसलेत आणि मग शुभमकर जेवता जेवता ह्या इराला विचारतात, काय गं इरा, तू आज जरा जास्ती शांत शांत दिसतीयस, काय झालं? मी मागवलेलं जेवण तुला आवडलं नाही का? तुला काही कॉन्टिनेंटल वगैरे हवं होतं का? इरा म्हणते, नको बाबा, अरे हे छान आहे जेवण सगळं. मग आता ब शुभमकर म्हणतात, मग तू बोलत का नाही आहेस? मग ही सुमन म्हणते, मौनव्रत वगैरे ठेवलं आहे वाटतं आपल्या इराने, म्हणजे ठेवलं आहे का ठेवती असं काहीतरी ती म्हणते. तर आता गौतम म्हणते, नाही नाही, मीच तिला सांगितलंय जरा डोकं शांत राहतं ना कमी बोलल्यामुळे. मग आता ही सुमन टोमणा मारते, हम्म डोकं शांत पण राहतं आणि डोकं चालतं पण. मग गौतमी म्हणते, सुमन काय बोलतेस तू, अगं तिच्या अभ्यासामध्ये तिचं लक्ष लागेल म्हणून मी तिला हे सगळं करायला सांगतेय. विशाल मग विषय काढतो बयोजवळ, काय गं तू मोकल काकूंच्या घराजवळ कुठे घर बघतीयस का, म्हणजे तुला जागा मिळाली आहे का राहण्यासाठी? शुभमकर म्हणतात, अरे हो, तू सांगितलंच नाहीस बयो आम्हाला, कुठे घेतीयस तू जागा? आता बयोला प्रश्न पडलाय की काय उत्तर द्यावं या दोघांना, कारण अजून तिने जागेचा पर्याय शोधलाच नाहीये. इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पण पुढे आपण बघतोय गौतमी आणि इरा डिस्कस करत असतात की आता बयो फुटपाथवर राहील. बयोचं काही वाईट झालं की सगळ्यात जास्ती आनंद नेहमीप्रमाणे गौतमी आणि इराला होतो, तसंच झालाय. आता ह्या बयोने पप्प्यादादासोबत कुठली तरी खोली बघितली आहे आणि ती खूपच अशी कचाट्यात आहे, कुठल्या तरी कोपऱ्यात आहे आणि खूप भयंकर अवस्था आहे त्याची. बिचारी बयो आता त्या ठिकाणी कसं ॲडजस्ट करेल, काय करेल, प्रश्नच पडलाय नाही. पण आता प्रेक्षकांनो पुढचा रिव्ह्यू बघायला मजाच येणार आहे. पण सॉरी या प्रेक्षकांनो, मी तुम्हाला अगदी खरं आणि जेन्युअन कारण देते, आमच्याकडे आज खरंच लाईट नाही आहे. मी जमल्यास तुम्हाला उद्या संध्याकाळी पुन्हा या मालिकेचा रिव्ह्यू देईल. I hope तुम्ही मला समजून घ्याल. रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करा. धन्यवाद.